दीड दीडशे रुपयावर गडी घुमतात हो, बंडू एकीकड, आबू एकीकड. आणि त्यांना मान सात माणसं आठ माणसं सांगितले असतील मालकाला, साडेतीन चार हजार तुम्हाला दे. लो माणूस एका तुमची लोकं किती भजनीवाली विचारतेच, मग सात नऊ दहा सांगायला लागतं.
विचारते ते.
पाच सहावर भजन होत नसतंय.
होय, आता विचारते ते. आता ते सनईवाली वाजव त्याला विचारते, मग माणसं किती आणणार?
होय की तुमची माणसं किती आहेत हो, एवढं तुम्ही सुपारी घेताय, चार नाही तर पाच टकोरे आणणार आणि दोन टाळ वाजवणार आणि पेटीवाला, आठ नऊ माणसं दहा माणसं लागतात ते सांगतंय.
जरा सांगावं लागतं, एवढी माणसं आहे ती आमची.
मग ही गबाळी चार पाच घेते हो दीड दीडशेवाली.
उगा आपले मग असं नाही ते का मग
आणि गुरु गुरु एक तिथला आहे, तिथला दुसरं दोन आहे, आणि एक वा वादक असतो ते पैसे सोडत नाही.
ते त्याच्या आहे ते तो घेणार.
वादक पाचशे सातशे रुपये घेतो, होय होय वादक सोडतो एवढी त्याला देतोय बरोबर.
ते त्याचं त्याच्यावर चालतंय, त्याची कलाच आहे त्याच्यावर.
आणि मग माईक काढतंय, चार पिशवीत नाही अडकावतोय का, ह्यांना दीड दीडशे दिलं. आधी त्याला मारायला होतोय मालकाला फोनवर पैसे, मला पेटी मास्तरला तबलावाल्याला पैसे द्यायचे आहेत म्हणतोय, ॲडव्हान्स दिल्याशिवाय ते येत नाहीत.
ते
हां बोला किती मारू द्यावं, झालं सुपारी ठर. आता पैसा प्रत्येक शेतकऱ्याजवळ आहे, किती साडेतीन हजार आता तुम्हाला मारू द्या किती, दोन हजार मारायचे. हां नंबर सांगा, आलं का, आलं आलं, पुन्हा दीड देतो या अमुक तारीख, संपला विषय संपला. पुन्हा दीड आणि सुपारी घेते, नारळ घेते, सर्व देखत ते ठेवते आणि ते पैसे सुट्टे काढून जेवण झाले का देते.
देऊन टाकते त्याच्या. हुशार आहे.
माझ्याकडे बघायला, अरे मी काय लांब नाही का म्हणून तुझ्या गावाया पुढला आहे म्हणलं मी.
मग दोघं जवळच आहे. ते बी बुद्याळच आहे, बुद्याळच आहे.
तो उद्या तो सांड सोडून तू वाड्यातनं मी पड्याला माझा गेला काय म्हणलं, तुझ्या
ते
आणि त्याच्यामुळे आता ग गडी बी कोणत्या टिकना.
वडाच मध्ये म्हणलं,
ते
वडाच मध्ये आहे दोघायामध्ये. हा आमची गडदेवस्ती इथे लगेच म्हणलं, एका कासरेवर आहे म्हणलं, पुढे जातोय.
काय काय वडा ते वडे या कडाला जाय.
आईला कमाल आहे म्हणलं, कमाल.
हे आता लास्टला बंडून आवाज राहिला तेवढा.
रा रामा प्रभून मी दचका दिला त्याला, असलं नाही करा.
हां.
प्रभूला दोनशे द्यायला लागला राव. ते दोन तीन अभंग म्हणलं भागवत भागवत आणि आहे तुमच्या भागवतला लई खवळलं, कशाला जाता हो तुम्ही, एक नंबरचं काय हे आहे म्हणलं, गायक आहे वासू भागवत एक नंबर, वासू जात नाही हॅट म्हणलं घाल मी फुटून जाणार.
हम्म भागवत चांगलं सीन आहे.
भागवत दोनदा गेला, दीड दीडशे रुपये दीड दीडशे रुपये.
आणि भागवत तर म्हणायचं आम्हाला पाचशे देतोय.
भागवत म्हटला मी मी म्हणा जायचं नाही म्हणलं एका दोघांना. तुम्ही गाय एक नंबरचं म्हणलं भजन म्हणताय तुम्ही म्हणलं, तुम्हाला बरोबर दोन तुमच्या भजन अभंग झालं का संपलं.
दीडशे म्हणजे ते काय काय किंमत काय
भागवतनं दोन अभंग आणि ह्याचा एक झाला मग फुलंच टाकायचे हो, दुसरं काय करायचं ह्याला नाही काय येतंय दोघाला आम्हाला बी ह्याला.
त्यांचं भागवत बी चांगलं आहे. हम्म
हे मागं सुरती आहे, तार तुटली तरी वाजवायची त्यांनी तुंतुने.
उगाच माग हा त्याचं पाठांतर लागतंय, त्याचा अभ्यास लागतो, उगाच ते कोणाचं बी काम नाही.
मग मग भागवत बंद झाला. आम्ही म्हणलं तुमचं तुम्ही बघा, आम्ही हरिनामाला नको म्हणत नाही, पण मला दीडशे मेहमान दिले.
बरोबर.